आता आपण राळेगणमध्ये आहोत. माझ्या पाठीमागं तुम्ही जे पाहताय ते राळेगण ग्रामपंचायतचं कार्यालय आहे, शासकीय कार्यालय आहे. परंतु हे शासकीय कार्यालय काही अज्ञात इसमांनी खरं तर पेटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकी या ठिकाणी काय घटना घडली, किती वाजता नेमकी ही सगळी घटना घडली,
बारा ते साडेबाराच्या दरम्यान ही शाळेतली सभा मोडली. ही लोक का लग्नाला गेली का जुन्नरला गेली हे मला माहीत नाही. तिथून पुढे हे पंचवीस ते तीस जण होतं. ही एवढी इथं आली. इथं आल्यावर म्हणल्या ते ग्रामपंचायत तोडा, कोण म्हण दगड मारा, कोण म्हण ते दप्तर घेऊन बाहेर पेटवा, कोण म्हण खुर्च्या बाहेर पेटवा. तर मी माझी उभी होते. मग काय पेटवलं तरी मला त्याच्याशी घेणं देणं नाही, सरकार बघन. पण वर निघता निघता सरपंचाच्या एवढं मी ऐकल्यावर मी शांत बसले. आणि सकाळपासून मी जेवले नाही का, सकाळपासून मला चैन सुद्धा देत नाही. सरपंच एवढ्यासाठी नाही होत होतो का?
कोण जे ग्रामपंचायत कार्यालयाची तोडफोड करायला होतं ते नेमकी कोण होते, गावातलेच व्यक्ती होते की बाहेरचे?
चंद्रकांत गावातलीच होते. चंद्रकांत उंडे होता, परत नेवरतीचा पोरगा होता. साहेब मला नावं आठवती नाही त्यांची, मी एवढी गावात फिरत पण नाही. परत आमचा सोनवणे होता ग्रेश, परत चंद्रकांतचं मोठं पोर होतं, आणि कोंद्यांच्या आळीची पोरं होती, कोंद्यांच्या आळीची जी पोरं होती ती होती. परत इथला कुसनाबाचा इथला सुभाष शरद, परत जुना दत्तू गुणाजी बाजीराव तो आता. बरीच अशी बहुतेक लोक होती. एवढी मला नावं आठवत्यात, मला बाकीची नावं काय आठवती नाही. आणि नवीन स्थळी मला ओळखत पण नाही. अंकुश गायकवाड एक होता, हा, पण मला नावं माहिती नाही. कमीत कमी ते वीस ते पंचवीस जण होतं.
ज्यावेळेस खरं तर तुमचा मुलगाच या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आहे, ज्यावेळेस ते सगळे कार्यालयावर हल्ला करायला आले त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय नेमकी चर्चा चालू होती, तुम्ही काय चर्चा ऐकली त्यांची,
त्यांची चर्चा अशी ऐकली, ते पैसे घेऊन पळून गेले सरपंच आणि उपसरपंच, ही लोक पैसे घेऊन पळून गेली.
कोण पैसे घेऊन पळून गेले असं म्हणून?
तरी पण मी ते ऐकून घेतलं. म्हणले काय असन त्यांचा मॅटर त्यांचं त्यांना माहिती, आपल्याला काही त्याच्यातली माहिती नाही.
हे म्हणत होते. ही चर्चा चालली होती. खाऊचं पैसे आमचं घेऊन गेले, आमचं खाऊचं पैसे दिले नाही, आमचं काय काय फंड असतोय का काय, पैसे घेऊन पळून गेले. हा हा ध्याडपाट सरपंच झालाय, हा महाराचा सरपंच झालाय, ही पद्धत आहे का बोलण्याची?
म्हणजे त्यांनी या ठिकाणी जातीवाचक देखील शब्दाचा प्रयोग केलेला असतो.
हा तेच जातीवादाचा त्यांनी. आणि आत्ताच नाही, बारा महिने आम्ही हेच ऐकतोय नेहमीच. बारा महिने आम्ही बाया जरी कामाला गेल्या ना शेतात तरी म्हणतात तो महाराचा सरपंच.
अजून काय त्यानंतर काय घटना घडली, ते कुठे गेले,
मग ते निघून गेले, घरी निघून गेले ते, आणि आम्ही आमच्या घरी गेलो. मी त्यांच्या संग विचारायला यायचे होते, पण हे पंचवीस तीस जणांना बघून मी म्हणले काय मॅटर होईन, आपल्याला ते मारतील का आपण त्यांना मारू, काहीतरी होतं का नाही भांडणामध्ये. मी माझी घरी निघून गेले. मी काही थांबले.
त्यांनी या ठिकाणी काय काय नुकसान केले नेमकी? ग्रामपंचायत कार्यालय फोडलं का?
अहो इथं पायऱ्या एवढं जण उभं, ती पायरी तुटली, टाळ्याला टाळ्यावर दगडी मारल्या, अजून काय होतं ते ते हलवीत होते त्याला, त्या टाळ्याला. कोण म्हणा बाऱ्या फोडा. हा बरं मीच नाही पाहिलं, इथं बहुतेक लोक होती, पण लोक या गावाला दबत्यात, ह्या गावाला ती लोक दबतात म्हणून सांगती नाहीत, नाही तर बरीच लोक होती इथं. आणि ज्यांना दहा रुपया भेटत ते तर अजून इथं होते, पण ते सांगत नाहीत. मला बाकीचं घेणं देणं नाही, मला आई शिवी का दिली मला विचारायचे पोलिसांमध्ये. मग आता नको तक्रार करू तर काय करू?
निश्चितच अतिशय गंभीर प्रकार आहे. एकूणच आता हा हे सगळे ग्रामस्थ आहेत ते पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाणार आहेत. अशा प्रकारे जे काय कटकारस्थानाचं राजकारण ते मोठ्या प्रमाणात जोर घेताना दिसतंय. आपण जर पाहिलं तर हे शासकीय कार्यालय आहे, खरं तर ग्रामपंचायत कार्यालय म्हणजे शासकीय कार्यालय आहे. या शासकीय कार्यालयाचे आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी येऊन तोडफोड केलेली आहे आणि पाठीमागे जी एक खिडकी आहे त्या खिडकीतनं खरं तर रॉकेल ओतून ही सगळी जी ग्रामपंचायत आहे ही ग्रामपंचायत पेटवून देण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आणि निश्चितच ही सगळी बाब जी आहे ती अतिशय गंभीर आहे. अजून काही प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. काय एकूण घटना घडली होती आणि काय तुम्ही पाहिले?
काय ते नाही मी पाहिलं, पण पोरं होती इथं, वीस पंचवीस जण होती.
किती जण होते ते एकूण? आल्यानंतर काय त्यांच्या चर्चा चालू होती, तोडफोड चालू होती का?
ते नाही मी ऐकले, लांब होते मी.
किती किती वाजता हे सगळं घडले?
एक दीड वाजले होते.
माझ्यासोबत ह्या ग्रामपंचायतचे सरपंच आहेत अजयजी सोनवणे. काय एकूण त्यांची प्रतिक्रिया आहे सगळ्या याच्यावर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तुम्हाला नेमकी हा सगळा प्रकार केव्हा कळला आणि एकूणच तुमचं पुढचं जे पाऊल आहे ते काय असणार आहे?
आम्हाला हा प्रकार काहीतरी साडेपाच सहा दरम्यान कळला. त्यानंतर आम्ही येऊन स्वतः पाहिली, पाहणी केली. हे कुलपाला कटर लावण्याचा प्रयत्न केला, इथं पायरी तोडली आणि पाठीमागच्या खिडकीतून आतमध्ये रॉकेल टाकलेलं आहे. आणि त्याच्या आत वगैरे पण म्हणतो ग्रामपंचायत जाळून काढू जाळून काढू. आणि मी एक सरपंच बॅकवर्ड किंवा याच्यामधले असल्यामुळं मला हा नेहमीच बऱ्याचशा लोकांचा असा त्रास ताप त्रास आहे, कारण गावातला विकास कामं एवढी केलेली करायचं काम चाललं आहे आमचं, आणि हा प्रयत्न प्रत्येक माणूस हा त्रासच द्यायचं काम करतोय. ह्या गावामध्ये बरेच लोक आहेत अशी का त्यांनी मला खूप त्रास द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कामं इथून पाठीमागे झाली नाही, पाच पंचवीस वर्ष यांना नाही करता आली, पण आम्ही आमच्या काळामध्ये कामं भरपूर चालवली आहेत. त्या प्रत्येक कामाला अडचणी आणायचा प्रयत्न करतायत.
विकास कामं असू द्या किंवा हा सगळा विकासाचा भाग आहे, परंतु एकूणच आजची जी घटना आहे याबद्दल तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहात?
पुढचं पाऊल आता जे ज्यांची ज्यांची नावं आहेत ना त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लीट करण्याचाच प्रयत्न करणार करणारच आता जाऊनच.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सरपंचाचं देखील हेच म्हणणं आहे की एकूणच हे जे कोणी आरोपी आहेत या सगळ्या आरोपींची जी नावं आहेत ते स्थानिकच आरोपी आहेत, या सगळ्यांच्या विरोधात ते आता सरपंच व ग्रामस्थ जाऊन स्वतः पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करणार आहेत. काय एकूणच हे सगळं प्रकरण पुढे रंग घेते. कॅमेरा पर्सन राजेश आमले, मी Arun More, I one news, Ralegan.